नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण आंतरराष्ट्रीय योग दिवस या विषयावर मराठी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आंतरराष्ट्रीय योग दिवस प्रत्येक वर्षी एकवीस जून रोजी साजरा केला जातो. एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील वर्षातील सर्वात मोठा दिवस आहे. या दिवशी दिवस मोठा तर रात्र लहान असते, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त होते. या दिवशी सूर्याचं दक्षिणायन सुरू होण्याचा काळ असल्याने या संक्रमण काळात योगाचा जास्त फायदा पोहोचतो. म्हणूनच या दिवसाची निवड योग दिन साजरा करण्यासाठी करण्यात आली. योग प्राचीन कला आहे. हा एक व्यायाम प्रकार आहे. तो आपल्याला शांत आणि आराम करण्यास मदत करतो. आपले जीवन आणि शरीर यांना जोडण्याचं काम करतो. आपल्या शरीरावर व मनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. आपला ताण आणि चिंता दूर करण्यासाठी योग एक उत्तम माध्यम आहे. आजच्या आधुनिक युगात आणि या व्यस्त जीवनात योगासन आपले शरीर निरोगी ठेवण्यास मदत करतात. तसेच सर्व शारीरिक आणि मानसिक आजारांना शरीरापासून दूर ठेवण्यासोबतच योगाचा प्रत्येकाच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. रोज योगासने केल्याने मानसिक ऊर्जेच्या विकासासोबतच तणाव आणि नैराश्यही कमी होते. योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत जनजागृती करण्यासाठी संपूर्ण जगभरात योग दिवस साजरा केला जातो. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा व्हावा असा प्रस्ताव संयुक्त राष्ट्राच्या महासभेत मांडला. संयुक्त राष्ट्राच्या महासभेत समाविष्ट असलेल्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशांनी या प्रस्तावाला होकार दिला. त्यानंतर पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी New York, Paris, Beijing, France, Russia, चीन, नवी दिल्लीसह जगभरात यशस्वीपणे साजरा करण्यात आला. जागतिक योग दिनानिमित्त शासकीय तसेच शाळा, महाविद्यालय इत्यादी स्तरावरूनही योगाशी संबंधित अनेक कार्यक्रमांचे मोठ्या उत्साहाने आयोजन केले जाते. त्यामध्ये योगासने, प्राणायाम अशा अनेक योगासंबंधी प्रात्यक्षिक दाखवले जाते.
अष्टांग योगामध्ये योगाचे विविध प्रकार सांगितले आहेत, परंतु योगाचे महत्त्वाचे सहा प्रकार मानले जातात. राजयोग, लययोग, हठयोग, ज्ञानयोग, कर्मयोग व भक्तियोग. महर्षी पतंजली यांनी इसवी सन दोन हजार ते पाच हजार वर्ष दरम्यान योगसूत्र लिहिली आहेत, म्हणून त्यांना योगाचे पितामह म्हणून ओळखले जाते. त्यांनी लोकांना योग प्रकारातून योगाचे महत्त्व समजावून सांगितले आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त चला योगाची शक्ती आत्मसात करूया आणि त्याला आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.